So welcome to my YouTube channel. So म्हाज्या वांगडा आसा प्रज्योती अँड प्रिती आनी म्हाज्या फाटल्यान पळोवपाक शकता तें देवूळ दिसता ते मुर्गुबाईचें. ती म्हटल्यार आमच्या बाळू मामाची भयण. सो ती भितर वचोन तुमकां दाखयता. थंय ती एकामेका कडेन गजाली मारताली खंय पयलीं. सो थंय भितर एक आमची आई आसा, तेजे कडल्यान आमी ही स्टोरी जाणा जावन घेवया. सो व्हिडिओ फूल पळयात आनी व्हिडिओ आवडलो जाल्यार लायक करा, शेअर करा आनी सबस्क्रायब करपाक विसरो नाका.
Balumama या गावात यायच्या आधी आकोळ गावात, आकोळ त्यांचं गाव काय, तिथून येताना इथं प्रत्येक गावात ते विचारत आले, मी इथं थांबू काय, मी इथं थांबू काय. प्रत्येक गावातल्या लोकांनी त्यांना हाकलून दिलं.
तुका हांगा येवन कशें दिसलें?
हा, म्हाका बरें दिसलें.
बरें कित्याक दिसलें?
मज्जा म्हणजे एक प्रकारची हे कशी मेळटा.
मजा येयली तुका हांगासर?
हा, मजा एक प्रकारची तशें.
तुका हांगा येवन कशें दिसलें काय?
हांगा बरें दिसलें म्हाका भोंवपाक बी आनी हांगासर गांव बरो आहा, बरें आहा हांगा.
म्हाका हांगा पळोवन उलय मुगो. तुका हांगा येवन कशें दिसलें काय?
म्हाका एकदम हांगा थंड, कसलें टेन्शन टेन्शन
थंड आतां खंय व्हरता तो आमकां? तेजें देवूळ आहा खंय, वचोन पयल्या शिवाय कळचें ना. सो आतां आमी आदमापुराकूच आसा, म्हणजे जे बाळूमामाचें देवूळ आहा तेज्या सायडीकूच आसा आमी. थंय आनी एक देवूळ आहा खंय, थंय आतां आमी पळोवपाक वयता. सो आमची फाटल्यान आसा ती Team
सारकें यो.
चलता आतां आमी. मजा येता, एक गांवाचो असो आस्वाद घेता हांगासरलो.
पावली आतां.
माझं नाव लता पांडुरंग गुरव.
हय.
Balumama या गावात यायच्या आधी आकोळ गावात, आकोळ त्यांचं गाव काय, तिथून येताना इथं प्रत्येक गावात ते विचारत आले, मी इथं थांबू काय, मी इथं थांबू काय. प्रत्येक गावातल्या लोकांनी त्यांना हाकलून दिलं की हा इथं येणार, बकरी घेऊन घाण करणार आणि इथं नाही, म्हणून ह्यांनी इथं थांबवून घेतलं नाही. मग ह्या गावात आल्यानंतर आमचे भोसले सरकार म्हणून आहेत आमच्या गावचे, भोसले सरकारांना विचारलं मी इथं थांबू काय म्हणून. मग आमच्या भोसले सरकारने त्यांना थांबा म्हणून सांगितलं. थांबल्यानंतर इथं बरेच वर्ष थांबले. तिथं मग Balumama इथं ह्या इथं थांबायचे. मग सकाळी उठून विठुबाईच्या डोंगरात जायचे बकरी चारायला. बकरी चारून संध्याकाळी परत यायचे. इथं आल्यानंतर भोसले सरकारांच्या जायचे, तिथं जेवायचे, खायचे, कधी इथं ताक कन्या करायचे, स्वतः करून खायचे, लोकांना पण प्रसाद म्हणून द्यायचे. ते त्याच्यानंतर मग त्यांनी इथं रोज संध्याकाळी येऊन बसायचे बिसायचे. मग त्यां त्यांची जायची वेळ आलेली बाळूमामांची. Balumama क जायची वेळ आल्यानंतर म्हणे मग त्यांना काहीतरी हाताला फोड उठलेला म्हणे. फोड उठल्यानंतर त्यांनी सरकारांना निरोप दिला की नाही, बाळूमामाने मग त्यावेळेस काय केलं की मला जागाही पाहिजे समाधी घ्यायला म्हणून बाळूमामाने सरकारांच्याकडे मागितलं. त्यावेळेस एका शब्दावर बाळूमामाने त्यांना जागा दिली, ती खालची जागा देवळाची आहे ती, आणि हे मरगुबाईचं देऊळ. मग ते त्यावेळेस त्यांनी जागा दिल्यानंतर त्यांनी निर्णय घेतला, मी समाधी घेणार. तर त्यावेळेस सरकारने चेष्टवारी घालवलेला.
हां, तू काय समाधी, म्हणजे मित्र झालेले ते दोघंजणं. त्याच्यामुळे त्यांनी हां मी तुला दिली जागा, मग त्यांनी एका शब्दावर तेवढी जागा सगळी दिलेली आहे त्यांना. त्याच्यामुळं ती जागा पूर्ण देवळासाठी म्हणून त्यांनी वापर केला. परत मग त्यांनी अखेरचा श्वास घ्यायची त्यांची वेळ आल्यानंतर भोसले सरकारला इथं बोलवलं. इथं बोलवल्यानंतर भोसले सरकार आले गावातली लोकं घेऊन. त्यावेळेस इथं घो गाड्या वगैरे काही नव्हतं. Balumama जिवंत समाधी आहे, पण ते त्यांनी मेलेलं सुंक केलेलं होतं. मग त्यांनी असं म्हटलेलं आहे, मेला म्हणशील तर असं त्यांनी एक हे दिलेलं आहे, तिथं उखाणा दिलेला आहे बघा. हां, मग त्याच्यामुळे ते मेले म्हणायचं नाही बाळूमामांना. मग त्यावेळेस Balumama इथं अखेरचा श्वास घेतला त्यावेळेस भोसले सरकार आले गावातल्या लोकांना घेऊन. त्यावेळेस इथं गाडी बैल नव्हती, तर गडी गुल्लची गाडी आणलेली त्यांना ह्याच्यावर न्यायला, गाडीवरनं त्यांना न्यायला. मग गावातनं मिरवणूक काढली सगळी, गावातनं मिरवणूक काढून खाली नेलं. खाली नेल्यानंतर बाळूमामांची बायको यायची होती. डबरा वगैरे काढून सगळं त्यांना त्याच्यात बसवलं. बसवल्यानंतर बाळूमामांची बायको यायची होती. तर काय म्हणे, आता आम्हाला पण काय माहिती नाही, इथं कोण म्हातारी लोक आहेत ती सांगतात ते आम्हाला माहिती आहे. मग ती बावीस पोती आमच्या सासूबाई पण सांगायच्या, बावीस पोती भंडारा, खारी खोबरं सगळं असं घालून डबऱ्यात वतल तेवढं ते काय प भरून येत नव्हतं. त्यांची बायकोची ते वाट बघत होते, बायकोची आणि भावाची. बायको आली संध्याकाळी पाच वाजता आणि मला वाटते काय तर रविवार होता त्या दिवशी, चार सप्टेंबर दिवशी. आणि बायको पाच वाजता आली आणि दुसऱ्या दिवशी बाळूमामाचे भाऊ आले. बायकोनं आल्यानंतर बायकोच्या हातचं दूध वगैरे पाणी वगैरे घेतलं आणि भावाच्या हातचं पण त्यांनी पाणी वगैरे घेतलं. आणि मग त्यांनी भावाने त्याच्या तोंडावर हात फिरवला, ए माझ्या बाळू, ए माझ्या बाळू म्हणून हात फिरवल्यानंतर त्यांनी दोन बुट्ट्या नुसतं भंडारा आणि हे टाकल्यानंतर त्यांचं भरून आलं. बाळूमामांची ही कथा. ही Margubai त्यांच्याशी बोलायची. संध्याकाळी एकटं येऊन बसायचे म्हणताना तिला कसं तरी व्हायचं. बाळू संध्याकाळी बाळूमामांशी गप्पा मारत बसायचे. त्याच्यामुळं बाळूमामांनी आणि त्या दोघांनी येईल त्या भक्तांना चांगला आशीर्वाद दे म्हणून बाळूमामांनी तिला ताकीद केलेलं आहे. त्याच्यामुळं आज इथं तुम्ही काय मागशीला ते तुम्हाला इथं तुमची इच्छा पूर्ण होत्या. म्हणून येईल ते माणसं इथं नवस फेडायला येतात, तिला साडी चोळीची ओटी भरतात, काय कोण बोलल ते इथं आणून करतात. अशी बाळूमामाची माहिती आहे.